1 जुलैपासून शेतकऱ्यांसाठी 2 मोठे निर्णय लागू. 1.06 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी फार्मर IDसाठी नोंदणी पूर्ण केलेली आहे. My name is not in the list of owners असा संदेश दाखवत असल्यास काय करावे? उपलब्ध नावाच्या यादीमध्ये आपले नाव नसल्यास my name is not in the list of owners यावर क्लिक करावे. त्याच्यानंतर जिल्हा, तालुका, गाव, गट नंबर निवडा आणि या ठिकाणी फेस लँड डिटेल्स यावर क्लिक करा. सर्वे नंबर आणि सब सर्वे नंबर निवडा. त्याच्यानंतर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता 2 नंबरची अपडेट पाहूया. 2 नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. उन्हाळी पीक नोंदणीसाठी केवळ आता 7 दिवसाची मुदतवाढ या ठिकाणी करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, सहाय्यक स्तरावर पीक पाहणी 6 जुलैपर्यंत करून घ्या. आजच आपल्या गावचे सहाय्यक यांना भेटा व पीक पाहणी करून घ्या. मिळालेल्या मुदतवाढीचा लाभ घ्या व विहित वेळेत पीक पाहणी करून घ्या असे आवाहन या ठिकाणी कृषी विभागाकडून करण्यात आलेलं आहे. हे एक राज्यातील शेतकऱ्यांसाठी आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची अपडेट आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी हे 2 मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi Raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.